गाडी कशी करते अनु? गाडी कशी करते ग? ए, गाडी कशी करते? गाडी बोर बोर करते का? आजी चालली, आजीला टाटा कर जा. अ, आजी चालली, इकडे इकडे बघ.
आजी टाटा. ए, गाडीत बसली बघ ही आजी. बघ तिथं.
टाटा कर आजीला. अनु, टाटा कर ना. ए जुगोडी, लय जोरात घसरतो गाडी तो इथून, माहितीये का? अ, कशी गाडी घसरतोय. सगळा त्या गाडीचा चुराडा करून टाकलाय. आई ती भेटली म्हणजे झालं मग तुझं. टाटा कर ना आजीला.
टाटा कर. भाजी देते बघ विकायला.
टेम्पो जवळ नको जाऊ, ते काका मारतात Anvi. अनु, ते काका मारतात.
ते वाले काका मारतात बघ.
टेम्पोवर बसती का आता?
बापरे.